ए चला, ए चला जा तिकडं.
येडा आहे, त्याला काय गरज आहे तिथे जायची?
जो कोणी नडल. बाबा बाबा, ये गाडी पलटी, ही गाडी पलटी KTM.
झाला ना क्लच होतो ना.
हा पिपलाचा डॉक्टर बघ सक्सेस आहे.
याला काय बोलतात माहित आहे का?
हा
काय बोलतात? मुतखडा.
आता को अगर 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 ही कडा पडला, अमृत कडा पडला खाली.
मुतच असतात पोरं.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आम्ही चाललो आहे बदलापूरला, तर कोंडेश्वर वॉटरफॉलला चाललो आहे. तर तिथला वॉटरफॉल म्हणजे एकदम डेंजरस आणि रिस्की वॉटरफॉल आहे, कारण की तिथले जे स्पॉट्स आहेत ते पण खूप डेंजर आहेत. आणि मी पण फर्स्ट टाईम चाललो आहे आणि आपण आता जास्त रिस्क घेऊ नाही शकत, कारण की तिथले जे पोरं असतील, आपले मित्र आहेत तिकडचे, तर ते पण सांगतील का कुठं कुठं पवा, कुठं कुठं नका पाहू. तर आम्ही पण जास्त रिस्क घ्यायला जाणार नाही. तर चला आता फटाफट निघूया, मग डायरेक्ट तिकडे दाखवतो तुम्हाला काय येते. तर पहिले आता इथून घरून निघतो, मग डायरेक्ट गाडी काढून मग डायरेक्ट आपल्या मित्रांना भेटू. मग तर गाईज घरातून आता निघालेलो आहे. तर बघू शकता रेनकोट घातलेला आहे, कारण की आपल्याला पहिले भिजायचा नाही आहे आणि कारण की पहिले भिजलो तर थंडी लागते. आणि बघू आता फटाफट जाऊया आणि तिथं त्यांना भेटू. तर तुला टोपी पाहिजे? टोपी नाही भेटणार, टोपी 100 रुपयाला आहे, 100 पण 150, टोपी सस्ती नाही आपली. तर गाईज आजचा आपला नवीन नवीन वाढलेला आहे, रिक्षा सोडून आलेला आहे, त्याचा धंदा सोडून तो इकडे आमच्याबरोबर फिरायला आलाय. तर मोठी गोष्ट आहे, कारण की मागच्याला त्याला फोन केलता, फोन नव्हता गेला, तर लय पिसरलेला, का बोलतो फोन करता नाहीत का मी घरी होतो. पण याला जेव्हा पण फोन करायचो ना तेव्हा बोलायचं मी रिक्षावर आहे, रिक्षावर आहे. मग तसंच व्हायचं करून आम्ही फोन करायचा बंद केला. तर त्या दिवशी फिरायला गेलो <laughs> काय तर आम्हाला टोमणे मारायला लागला.
मग त्यांनी स्टोऱ्या टाकायला चालू केल्या. मग त्यांनी स्टोऱ्या टाकायला चालू केल्या.
तर बोलला आज चला याला घेऊनच जाऊया, आज विचारतो. तर आज पण रिक्षावर गेलतो आपण, हाफ डे मारून आले. तर चला आता घेऊन जाऊ, आता बघू किती मजा करतो तो तिकडे. निघालेलो आम्ही सर्व लांब रे. तर बघा थंडा बिंडा आणलेला आहे, थम्सअप स्प्राईट.
पावसामध्ये थंडा.
हो चला ओला ओलाला आज रेमटवायचे. थांब ना पाटील.
अरे हो ना, पुढे तर येऊ दे, पूर्ण कॅप्चर कर ना.
भरले मी ते गाडी भरले कुठेतरी खोपरीवर लागले बघ ना, ठीक आहे खोपरीला काला काला.
कुठे आई काले
तर चला गाईज, आपलीच पब्लिक आहे सर्व, खाली एक अबसेंट आहे आपल्या पब्लिक मध्ये. तर या मस्त जल्लोष करूया कोंडेश्वरला आणि उड्या टाकूया वरता वरतून. आणि सेफली टाकायचेच आपल्याला, कारण की तिकडचा लय बेकार आहे कोंडेश्वर. म्हणजे म्हणजे लय म्हणजे लय. पाटील उड्या मारशील का?
काय रे बाबा
लय बेकार तिकडं, लय अपघात होत असतं. आणि त्या अपघातात आम्ही गेलो ना
2 3.
चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठला, पंढरीला जय हरी विठ्ठला. बाबा बाबा खड्डा त्यांचा वाटोला, त्यांचा वाटोला होय. ये डोंगरचे माऊले दर्शनाला, तुझ्या आलो मी दर्शनाला, तुझ्या आलो मी दर्शनाला, तुझ्या पायऱ्या या चढाला,
आलो मी
जो कोणी नडल त्याचा वाटोला होय, त्याचा वाटोला होय.
जय आगरी, आगरी सेनेचा.
जय जय कोळी. चलो गाईज, ऑन the way रोडवर आहे. तर आता आम्ही आता रोडला आहे, तर आम्ही आता लवकरच पोहोचू. आला तुम्ही पण आहेत मागो मागे. तर चला गाईज, आता तुम्हाला पोहोचल्यावर दाखवतो. गाईज, आम्ही आता जुवेलीला पोहोचलेलो आहे आणि पीएमचे मित्र येतोय हा पीएम. तर मित्रासाठी थांबलोय, त्याला रोड माहिती आहे सर्व. तर मी तुम्हाला बोललेलो, तर आपल्याला तिकडचा मित्र आहे, तो येणार आहे आपल्यासोबत. तर तो आपल्याला सर्व काय दाखवणार आहे, कुठं सेफ आहे कुठं सेफ नाही, मग तिथं बघायला भेटेलच. पण आता निघू, चला आता बघू तो आल्यावर.
जरा वाट बघूया, आम्हाला रस्ता माहित नाही.
हा तो आल्यावर लगेच निघू, मग नंतर बघू तिकडं वॉटरफॉलला उड्या मारू. पक्या घेतलं वाटतं.
कोणी नडल.
ए त्याला सांग ना गाणे बोलायला, त्याला सांग गाणे बोला, गाणे बोल.
हा? हे काय, हे बोटा बोटा तुला नाही आणते तुला के के या के बोलते हा.
गाईज निघूया आता, आपल्याला घ्यायला आले युवराज आणि मग जाऊया. यालाच माहीत आहे सगळं, जिथले जिथले टप्पे टप्पे जे आहेत ते तिथले कोंडेश्वरचे, कारण की यावेळी इथलेच आहेत तर यांना सर्व माहीत असतं. तर यावेळी पवायला जातच असतं दोन दोन दिवसांत. तर चला आता जाऊया, तुम्हाला दाखवतो तिकडं कोंडेश्वर वॉटरफॉल. चला जाऊया. आम्ही आता कोंडेश्वरला टर्न मारलेला आहे, आता चाललोय. आता थोड्या वेळातच पोहोचू आम्ही कोंडेश्वरला. तर टर्न तर मारलेला आहे आम्ही, आता किती टाइम लागतो ते माहीत नाही, कारण की अजून किती आतमध्ये आतमध्ये जायचं ते पण माहीत नाही आम्हाला. तर आता तिथं गेल्यावर समजेल. आणि तिकडचा फेमस मंदिर पण आहे कोंडेश्वरचा, तर तुम्हाला तो पण दाखवतो. आणि मग नंतर वॉटरफॉलला जेव्हा आम्ही पोहू बिहू आणि उड्या बिड्या मारू, भिजू भिजू वॉटरफॉलला. मग नंतर तो तुम्हाला दाखवत दाखवत जाईल. अतिशय बेकार असा रोड गाईज, तुम्ही बघू शकता. अख्खा डोंगरी इलाकामध्ये आम्ही आलोय आणि अख्खा चिखोल चिखोल, गाडी अशी स्लिप होईल ना आणि कोणतरी पडणार 100% असं वाटतं मला, पण कोण एफर्ट्स देणार नाही एवढे पडायचे. हळूहळू सर्व जाणार, त्यांना माहिती आहे ब्लॉग चालू आहे सर्वांचे, तर हळूहळू जावा, पडलं नाही पाहिजे.
ब्लॉग मध्ये झाला पाहिजे.
बघा बेकार डोंगरीला चढत चढत चालतो.
साठी पडू नका.
पडू नका कंटेंटसाठी.
लोक कंटेंट साठी पडतात खाली.
हा, लोक कंटेंटसाठी पडतात, पण आपण पडायचं नाही. दाखवायचं जे काय आहे ते क्लिअर दाखवायचं ब्लॉगमध्ये आणि जे घडते तेच टाकायचं, कॅप्शन तेच टाकायचं. तर आम्हाला डोंगरातून आणले वरती, आईच्या गावात आम्हाला काय किडनॅप करणार आहे का यो? आवरे वरती आणले आम्हाला. आणि आम्ही आता डोंगराच्या म्हणजे अर्धा अर्धा डोंगर तर चढलोच असेल आम्ही.
अरे इझी मग जायला
आणि हा अर्धा डोंगर तर चढलोच असेल काय असं वाटतं.
मलंगगड चढलो अख्खा मलंगगड.
भेंडी यो काय लास्टची रील्स देतो आम्हाला वाटतं,
लास्ट ब्लॉग आहे का?
लास्टचा ब्लॉग देतो आम्हाला, कारण की लयच वरती आलो आम्ही डोंगरावरती. तर आम्हाला एवढा हे पण वाटलं नव्हतं का एवढं वरती असेल ना का जवळ असेल, पण लयच लांब आहे काही.
फायनली पोहोचलेलो आहे. भाऊ ड्रायव्हिंग करतोय.
रायडर रायडर, आपण डोंगरी इलाकान पण डेंजर गाडी चालवतो, एवढा बेकार आहे. आता बघा ड्रायव्हिंग आपली ड्रायव्हिंग.
डायरेक्ट आता हवेत उडवणार आहे. तू जाणी जरा देव तिथं पाव तिथं देव. ए, मलंगगड आला मलंगगड.
तर गाईज पोचलेलो आम्ही Kondeshwarला आणि चेंज बिंज केला आता मस्तपैकी, रेनकोट बिनकोट काढला आणि पाणी तर असं सुसाट वाटतोय ना, तर वाहत जाईल असा माणूस, असं सुसाट पाणी. हो बघा कसला डेंजर, एवढा डेंजर पाणी सुसाट चाललंय बघा. आणि आता आम्ही पण चाललोय आता खाली खाली, तर बघू तर स्पॉटवर गेल्यावर समजेल कसा काय आहे. उडी मारायला चान्स भेटली तर ठीक, नाही तर बघू. पहिले आपला तो जो गावात तिथला मित्र आहे, <laughs> इथला मित्र आहे, त्याला बघू सांगू आम्ही पहिले टाकायला, नंतरच आम्ही टाकू, कारण की पाण्याचा फोर्स लय वाटतोय. आणि हे बघा तिथे आहेत सर्व, हे बघा इकडे सर्वजण आहेत, सर्वांची फाटलेली आहे. तर बघू आता पहिले याने उडी मारली तर ठीक, आपल्याला समजेल कसं काय. हे लय बेकार आहे बाबा, लय बेकार पाणी आहे, लय बेकार पाणी आहे गाई, खूपच भन्नाट असं पाणी वाहत चाललंय. नाही जमणार आहे. बघा सगळ्यांचे तोंड बघा. मारशील का उडी? मारशील? आहे का दम? हा मारशील?
खेळा आहे का? प्रेशर बघ एवढा पाण्याचा.
मग तेच सांगतोय, बघ ना बेकार प्रेशर आहे,
हा पाणी ढकलणार नाही, हा इथंच फिरवला आपल्याला.
तेच सांगतोय. तो बघ ना, तो बघ, तो तिथला बघ बेकार.
आपल्याला
हा
कुशोलीचा ब्लॉग बघितला घरच्यांनी, बोलतात चांगला शेखर बोलतो तुझ्या जागेला.
हा. चल ना, चल ना, पाहू ना. ए चल ना पाहू.
जा मी ब्लॉग.
ए, काय आला, काय आला, काय आला?
ग्रीन कलरचा
पळत का? ए जा रे तू पाहू जा. हा नाही, इथं पाहून दाखव ना एकदा.
बॅनरचे सूरजला फोन करायला लागेल, बॅनर बनव.
काही सर्वांची फाटलेली आहे.
ग्रीन कलरचा गुलाब पण,
जायचं का पावाला जायचं का? हा
ग्रीन कलरचा गुलाब.
काय करू गुलाब काय? Love you.
Love you. अरे सावकाश
ए पण काय आला? हा काय आला?
फाटली फाटली.
बाबा बाबा, ये गाडी पलटी, ही गाडी पलटी. KTM लागला वाटतं, गेली वाटतं. हे गेला वाटतं, क्लच पडली. अरे यार, धोकेबाज.
क्लोज घे रे, क्लोज घे त्याला.
क्लोज घे.
क्लोज गेला काय? गाडी बघ आणि काय झालं गाडीला? क्लोज गेला, क्लोज घे, क्लोज गेला.
झाला वाटोला झाला.
मारता कशी नावाची?
गाईज,
काय गेला?
KTMचा क्लच गेला. काय गेला वाटे क्लोज. हे आता मग चालेल की गाडी?
चतुर्नाथ.
चतुर.
चतुर्नाथ.
<laughs>
अरे गाडीचा तिथे लाव, पुढे लाव.
आज का हात लकी ना का ना त्याचा?
मग तो धावतो ना हाताने
हे का संडासला गेला तर हात नाही धावू लागेल याने.
आगून ना याने ते हाताशी काम कच्चाच.
काम पचास.
पचास नाही, कच्चाच.
कच्चा एक गाणी दे ना आपले.
चौक चौक आणि आरसा आरशान बघू नका परी ग.
आता दुसरी स्टेप आण ना काहीतरी वेगळी.
बरी आहे ना.
हा नाही, दुसरं गाणे, दुसरं गाणे.
चौक चौक आणि आर.
आता जरा मजा येते ना मग. काहीतरी नवीन आणला ना मग मजा येईल आपल्याला ब्लॉग बघायला पण.
काही फॉलो नाही करीत ना मला.
हो, हे गाईज फॉलो करा त्याला बाबा, ते हो नाराज आहे तुमच्यावर.
फॉलो करा, फॉलो.
हा नाराज आहे का त्यांच्यावर?
नाही, गाड्या कार झाला माझा इथे काय.
मग हे थांब रे, पिपलाचा डॉक्टर आणले आपण, तो करील तो बरोबर, तो डगर बिगर लावून करील बघ आता.
एक मिनिट थांब ना. काय नाही काय नाही करणार, काय नाही होणार, काय नाही होणार.
डेंजर. आईच्या डेंजर सँडविच.
ना क्लोज होतोय ना.
हा पिपलाचा डॉक्टर बघ सक्सेस आहे.
याला काय बोलतात माहित आहे का?
हा
काय बोलतात? मूतखडा.
याला काय बोलतात? मुतखडा.
मूतखडा आहे बघा. काय तुम्ही बघितलं नसेल मूतखडा काय असतं.
ही खरी साखर आहे पण.
दगड अडकला, ओरिजिनल हिरा असतो रे.
पडत पडत राहील. दगड अडकला ना, काम निघेल अजून.
नाही ना,
पिपलाच विकत घेतला असता का?
नेऊ चला आपण तिला कशी तरी ढकलत नेऊ ना, कशी नेऊ.
हा हा. मग इझी एनी
कसा पण नेतो.
रस्ता आहे का?
टाइम. पण आपली पण गाडीला जरा पूजे का नाही ग्रिप टोचून द्यायला भाई.
अरे पण टोचन रस्ता आहे का तो?
गाईस, तुम्ही बघू शकता, हे बघा.
आणि चाललो आता.
हा म्हणजे एकटे एकटं गावा तुम्ही, आम्ही बघत बसतो.
यो आम्हाला खडा भेटले, मूत खडा भेटलेला आहे. आणि यो
ज्याला कोणा मूत खडा झाला असेल तर आम्ही खडा आणून देतो तुम्हाला. तर मूत शी आला खाला ही हट.
तुला पाहिजे का? काय ये साखर आहे ती.
शिकाला.
का रे? आता का, आता का, अगर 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 अगर
कॉर्नरला काय असं कॉर्नर बिर्नरला मुतत असतात पोरं.
हे कडा पडला, अमृत कडा पडला खाली. घेऊ का? जय महाप्रसाद कोंडेश्वरचा. एवढा मोठा तर गाई बघ, एवढा मोठा.
कशा तुला मोठा द्यावा लागते ना, तुला मोठा ये सवय ना.
हा बाई, आपल्या इथं पवाचं बोलला तर इथं बी दिसतो असं वाटतं मला.
मी नाही उतरणार खाली.
आपल्या दगडीला पकडून राहायचं का?
मला पोहता नाही ना.
मला कुठे येतं?
आई शपथ जे, शपथ जे.
काय
व्हिडिओ कसा घेतो रे?
पोहता नाही तुला.
नाही ना पावता.
व्हिडिओ कसा घेतोय त्यातला?
वरती वरती दाब ना बटन. तर चला काय, आता इथे याच्यावर थोडा छोटा धबधबा आहे, त्याच्यावर पवायला लागेल आपल्याला.
अरे नाही, म्हणजे स्कॅन फोन मध्ये, फोन मध्ये कसा घ्यायचा?
त्याच्यामध्ये मला मेमरी कार्ड येत ना, माहित नाही का?
आणि काय ड्रोन शूट करायला चालू केला का तुम्ही?
आता गाणे
गाणे बिणे, तुमचा गाणं बिणं मी शूट करणार आहे पीएमच्या सोबतीला आता.
असं मी टेन्शनच नाही, आपल्या घरात पोरं आपल्या व्हिडिओ कॅमेरावाला पण आले.
खा खा, नंतर बोल.
प्रोड्युसर, DOP, director सगळा कोण आहे माहित आहे ना?
तूच आहे
मग
One and only.
मग टेन्शन नाही, फुकट आहे का स्वस्त?
आपल्यासाठी फुकाट रे.
हा, मग टेन्शन नाही ना.
Yes, bye.
Tata.
ए, लय थंड पाणी आहे.
चले.
तिथं तिथं.
हे घे.
गावात येते. मच्छर नाही, तो पाणी जाऊ दे, पाणी.
काय मच्छर आहे.
पाणी नाही जाऊ, आपल्या इकडे नाही जाऊ.
चला गाईज, आता आम्ही आता इथून निघालेलो आहे, आता धनगर वॉटरफॉलला चाललेलो आहे. आणि पीएम काय घेतलाय?
टोपा.
हे पीएम कर ना, डान्स कर याच्यावर डान्स कर पहिले, याच्यावर डान्स कर, याच्यावर डान्स कर.
जुन्या जमान्याची
नाचरे मोरा घे घे.
हे कसं आहे पता नाही.
अरे नको, तू हातन घे, नाही तर हातन घे, हातन घे.
काय काय नाचरे मोऱ्यामध्ये नाच. चल यश, आपण दोघं नाचरे.
हा हा, टाक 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 मागे त्याच्या.
अरे नको.
गाईज, आम्ही आलो आता धनगर वॉटरफॉलला. पीएम चल, पाणी लय फास्ट वाटतंय.
पाणी फास्ट नाही, हे खोल कवरा इथे.
हा मग हे भाई, पाणी लय फास्ट आहे, लय फास्ट आहे.
हा ना,
काय पाव जास्त नाही, रिक्स घेत नाही, तू बोलशील तसा बाई जास्त.
जास्त रिक्स नको हा. ही माहिती आहे तुला, ही टेकल्याची भाजी आहे.
हा कुठली? हा माहिती आहे, बरीच जण नेतात ना उकरू या काय बोलतात उपटून काय करते.
टेकला. हे काय आहे? खाता.
ही डेंजर आहे रे भाई, मॅन वर्सेस वाईल्ड बनतो डायरेक्ट यो पीएम.
मुंगली होती.
भाई जंगला जंगलांचं आणलं आपल्याला. काय करते हे काय?
गड्डू बघ. हे बघ, हे बघ.
कडक ना.
काय म्हणते कंटोला?
कंटोली, ए कंटोली खुराला.
कंटोली. ए चल ना, ए चल, ए चल, ए चल, ए बिया बियाला घे, ए बिया बियाला घे. गाईज, या प्रेशर बघूनच फाटली सर्वांची. हो बघा प्रेशर बघा वॉटरफॉलचा. बाबा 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 बाबा, लय डेंजर असा प्रेशर आहे.
फोटो काढा आणि गप घरी जा.
चल ना पाटील, तुला ढकलतो तर.
फोटो काढा आणि घरी जा.
हा, फोटो काढा आणि घरी जायचं का? तर गाई सर्वांची फाटलेली आहे, कुठंच पवायला चांगला स्पोर्ट नाही. आणि हे बघा भाई, बाबा नको.
ए चौधरी, चले चल.
काहीच आम्ही आलो आता दुसऱ्या लोकेशनवर कोंडेश्वरच्या आणि ह्यो पण अतिशय सुंदर असा लोकेशन आहे, भारी लोकेशन आहे. आणि यावेळी पण सर्वजण पुढे गेल्यात. आता बघू, जाऊया आपण पण पुढं पुढं. पब्लिक पण खूप आहे आणि उड्या बिड्या मारतायत इथून पण. पण रिक्स वाटते मला पण थोडी थोडी, कारण की बाबा इकडून एवढं मोठं आहे आणि बघा इकडं पब्लिक बघा एवढी. तर चला आता जाऊया फटाफट पुढं पुढं आणि उड्या पण मारायच्या आहेत. आणि याही चालतात, मस्ती मजाक चालू आहे यांची पण. हे बघ कसला पाणी, बेकार असं पाणी चाललंय. चला रे.
ए, घाबरतच ना रे.
हा?
जा मार.
काही उडी मारून आलाय आता. पाटील उडी मारतोय बोलतो.
काय मारतं का रे? तुझ्याला मार ना.
पाणी आहे का? आहे का पाणी?
ए,
मग ते त्याला त्याला सांग कसं. येडा आहे, त्याला काय गरज आहे तिथे जायची? अरे ये!
ए, नियम.
त्याला काय गरज आहे का पण?
आता मग अशी उडी टाकली आणि तेव्हा गेलो पोहत पोहत पुढं. नाही बघा, इथं इथं पाणी असं गुंडलं होता. नशीब मी बेकार गेलो थकलो. अरे का लय थकलेलो इथं. आणि बघ या इथं पोहतात, तो पाण्याखाली गेला वाटतं. तर बघू आता.
खाली गेल्यावरती खाली.
आता ना उडी नाही मारायची आता, पाणी पण वाढलं, आता जास्त पाणी वाढलं काही, त्यामुळे उडी नाही मारायची आता. मस्त वरतून मजा घ्यायची. हा वाढलंय बघ, वाढलंय बघ, किती वाढलाय, वाढलं वाढलंय. आणि नको
ते बघ, फुटले बघ, फुटले बघ, सिमेंटचं फुटलं बघ पाण्याने.
नको नको, काय पी होऊ दे, बिना झाला होता, बस झाला.
पाण्याखाली गेलाय.
तो गाइस बहुत रिस्क है इधर भी, तो मेरे को लगा था कि रिस्क नहीं है, तो बहुत ही रिस्क था.
तेव्हा कसं फुटलं पाण्याखाली.
इसने भी उडी मारा, पहले ते पाण्याखाली. हा आता जस्ट घरी आलो आणि तुम्ही बघितला असेल माझी काय हालत झाली तिथं. ती बुडलेलो मी, म्हणजे तिथं मी एका जागेवरच हातपाय मारत होतो, एका जागेवरच हातपाय मारत होतो, कारण की मला पुढे जायला जमतच नव्हता. नंतर फटाफट हातपाय मारले, म्हणजे मी लास्टपर्यंत हातपाय मारायचं सोडलाच नाही, लास्टपर्यंत मारत राहिलो. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.